नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या एका मिनी व्लॉगमध्ये. मंडळी, आज आहे Christmas, तर सर्वांना मा- तुम्हाला मिनी Christmas. आणि मंडळी, आज आम्ही गेलो होतो विवियाना मॉलला. विवियाना मॉलचं नाव चेंज होऊन आता लेकशोर करण्यात आलेलं आहे. आणि अ, तुम्ही इकडे बघू शकता, खूप जास्त गर्दी होती. ॲक्च्युली जाताना पण एवढी ट्रॅफिक लागली होती, जो ठाण्याचा सर्व्हिस रोड आहे तो पूर्णपणे पॅक झाला होता, कारण मॉलमध्ये जाणाऱ्यांची गर्दी खूप जास्त होती. त्यासाठी एवढी जास्त गर्दी होती की जिकडे जाईल
আমি आभारी रे, आभारी मानतो येशूला. आम्ही आभारी.
इकडे आम्ही म्युझिक लाईव्ह शो हा एन्जॉय केला. नंतर माझ्या आरविशची अशी छान मस्ती चालू होती. Christmas असल्यामुळे त्याला छान रेड कलरचं शर्ट घातलं होतं. विशालनी पण थोडं रेड शेडमध्येच शर्ट वेअर केलेलं होतं आणि मी पण छान मस्त रेड कलरचा शॉर्ट कुर्ती वेअर केलेली होती. असा आमचा Christmasचा तिघांचाही लुक होता आणि आम्ही मॉल फिरण्यासाठी चाललो होतो. ॲक्च्युली आम्ही नेहमी जातो, पण Christmasला इकडे खास अशी मजा असते, कारण अ, लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान गेम असतात, लाईव्ह म्युझिक शो असतात, त्याच्यानंतर अ, खूप मजा असते खरंच सगळ्या गो- गोष्टींची. त्यामुळे मग अ, आरविशला घेऊन आम्ही गेलो होतो आणि तिकडे तुम्ही बघू शकता, मॉल तो खूप छान सजवलेला होता मंडळी, खूप छान अ, वातावरण होतं. फक्त एवढंच आहे की गर्दी खूप जास्त होती. त्यानंतर मग आम्ही इकडे सांता क्लॉसला मिळा भेटलो आणि तुम्ही बघू शकता त्यांची रॅली चालू होती. खूप छान होतं. ते लहान मुलांना छान गिफ्ट देत होते आणि डान्स करत होते लहान मुलांसोबत. खूप अशी मजा होती. आरविशला जोकर सोबत अ, हात मिळवायचा होता, म्हणून आम्ही परत गर्दीतून वाट शोधत शोधत परत त्यांच्याकडे पोहोचलो आणि आरविशला त्याला जवळून हात मिळवून दिला. तेव्हा Aarvish कुठे शांत झाला. पण मंडळी, गर्दीने आम्ही खरंच खूप परेशान झालो होतो, कारण अ, खाण्यासाठी पण गेलो होतो तिथेही वेटिंग, सिटिंग अरेंजमेंटला गेलो तिकडेही वेटिंग, असं सगळं चालू होतं. पण ही खरंच खूप छान एन्जॉय होतं, जे सांता क्लॉजने Aarvish सोबत गिफ्ट दिलं, त्याच्यानंतर Aarvishने छान हात मिळवला, छान डान्स केला त्यांच्यासोबत, ते बघून खूप छान वाटलं होतं. मे बी हेच सर्व एन्जॉय करण्यासाठी ही सगळी गर्दी होती तिकडे आणि खरंच खूप छान वाटत होतं. प्रत्येक सण हा खूप उत्साहात साजरा केला जातो. आता न्यू इयरला पण अशीच धमाल असेल. अ, आणि मग आम्ही तिकडनं निघण्याचा निर्णय घेतला, कारण मग प्रत्येक गोष्टीला वेटिंग करावं लागत होतं आणि मग एवढा वेळ नव्हता माझ्याकडे, कारण मी ऑफिसमधनं आली होती. परत सकाळी मला ऑफिसला लवकर जायचं आहे, त्यासाठी विशालला म्हटलं आपण इकडनं निघूया. मग आम्ही तिकडनं निघालो. मंडळी, आम्ही चाललो होतो तलावपालीला, पण ट्रॅफिक एवढी जास्त होती की जिथे मला पंधरा मिनिटं लागतील तिथे मला जवळजवळ अर्धा एक तास लागत होता ट्रॅफिकमुळे. आणि नंतर आम्ही तलावपालीला पोहोचलो. Aarvishने अशी राईड एन्जॉय केली आणि त्याच्यानंतर मग Aarvishने कॉटन कॅन्डी घेतली होती खायला. ते काका आरविशवरती जाम खुश होते. आरविश त्यांच्याशी खूप छान गप्पा मारत होता. नंतर आरविशनी, विशालनी, मी छान कॉटन कॅन्डी ही एन्जॉय केली. आरविशची माझी छान मस्ती चालू होती. सँटा क्लॉजची त्याने कॅप घेतली होती, ती तो घालून बघत होता. नंतर मीही ती घातली. म्हटलं आरू आपण दोन तीन फोटो क्लिक करू. आरविश सोबत छान छान फोटो क्लिक केले मी. अशी काय आमची Christmas हा नाताळ सण खूप जोरात एन्जॉय झाला आहे. आणि मग आम्ही बाहेर डिनर केलं आणि नंतर मग म्हटलं चला घरी जाऊया, कारण उशीर खूप झाला होता. तर मंडळी व्हिडिओ हा इकडे सेंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तुम्हाला परत एकदा सर्वांना मेरी Christmas. बाय.